I News.
Satana आगारातून सुटलेली एम एच झिरो सात सी चौऱ्याण्णव तीस क्रमांकाची एस टी बस आज शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास उत्राणे गावाच्या शेजारी अपघातग्रस्त झाली. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून खराब रस्त्यांबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार सदर बस मानव विकास योजनेअंतर्गत चालवली जात होती. आज सुट्टी असल्यामुळे बसमध्ये शालेय विद्यार्थी कमी होते व प्रवासी संख्याही कमी होती. अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच सर्व प्रवासी सुखरूप असून स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने मागील दरवाजातून त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. अपघाताचे कारण ठरत आहे उत्राणे ते टिंगरी मार्गावरील अतिशय खराब व अर्धवट रस्ता. पावसाळ्यामुळे मातीचा भराव ओलसर आणि चिखलयुक्त झाला आहे. अशा स्थितीत समोरून येणाऱ्या वाहनाला वाचविण्यासाठी बस चालकाने बस रस्त्याच्या कडेला घेतली असता बसचे एक चाक मातीमध्ये खोलवर फसले आणि त्याच बाजूने बस कलंडून जागीच पलटी झाली. baglan तालुक्यातील अनेक रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत बिकट बनली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे अर्धवट अवस्थेत असून ठेकेदारांनी मात्र केवळ बिले काढण्यासाठी माती टाकून काम पूर्ण झाल्याचा देखावा केला आहे. काही ठिकाणी तर कामे सुरूच झालेली नाहीत. परिणामी दिवसेंदिवस वाहन अपघाताचे प्रमाण वाढत आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरात मोठी गर्दी झाली. नामपूर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक मनीष शिंदे यांनी सांगितले की चालक व वाहक यांनी वेळेवर सतर्कता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. सदर रस्त्याचे काम करणाऱ्या यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. सामाजिक कार्यकर्ते Hemant Thackeray, Manohar Patil, Ganesh Gaikwad, B S Bhamre, doctor Sitaram Sonawane व अनिल पवार यांनी या घटनेनंतर संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या घटनास्थळी पंचनामा सुरू असून वरिष्ठ कार्यालयाकडे संपूर्ण अहवाल पाठविण्यात आला आहे. आय न्यूजसाठी विनोद पाटील, नामपूर.
I News.